महाराज, एखादा मुलगा जर चुकला किंवा एखादं जनावर जर चुकलं तर त्याला त्याचा मालक परत घेऊन येतो. पण एखादा माणूस चुकल्यावर त्याला कोण आणणार? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पण या जगामध्ये अशी काही माणसं आहेत की जे चुकलेल्या लोकांना सन्मार्गाला लावतात आणि त्यांना संत म्हणतात. आणि म्हणून जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट काय असेल तर संतांना आपण किती महत्त्व देतो. आणि ज्यांनी ज्यांनी संतांना महत्त्व दिलं, संतांच्या विचाराला महत्त्व दिलं, त्यांच्या जीवनामध्ये आनंदच आहे, दुःखाचा विषयच नाही. पण आडमार्गाने जाणाऱ्या माणसाला संत एकमेव असे आहेत की ते मायेनं चांगल्या रस्त्यावरती घेऊन येतात. नाहीतर जगातली सगळी माणसं तुम्हाला आणि मला वाईट मार्गाला लावायला तयार आहे आणि केवळ संतच आहेत जे सन्मार्गाला लावतात. आणि म्हणून संतांचे अनंत उपकार आमच्यावरती आहे. अनेक साधू सज्जनांनी याचं वर्णन केलेलं आहे. काय वर्णू या संतांचे उपकार मज निरंतर जागविती. अहो, चांगल्या मार्गाच्या प्रती संतच फक्त जागृत ठेवतात, नाहीतर सगळी माणसं फक्त तुम्ही कशा अडचणीत येतात याच्याविषयी वाट पाहतायत.